आता वाजलेले इथं नऊ छत्तीस झालेले इथं. हे चव्हाण साहेबाचाच मोबाईल आहे आणि इकडे चव्हाण साहेबांनी मला आता गिफ्ट आणून दिले, म्हणजे डब्बा पण आणून दिले, तिथं लटकवले मी, कारण मी जेवले त्याच्यामुळे मी आता खाणार नाही. त्यात काही असलं तरी. ह्यात काही बघूया आपण. आज आहे करवा चौथ, तर त्यांनी मला काही गिफ्ट आणलं आहे काहीतरी. हंड्रेड पर्सेंट माझाच मोबाईल आहे का? माझाच आहे. काय गिफ्ट आहे नो आयडिया, बट आणलेलं एवढं उशिरा. ओ अरे यार, मी म्हणते काहीतरी आपलं ते कटलेरी दुकानातलंच गिफ्ट आहे, पॅकेजिंग तशीच वाटली मला. अरे हे तर आमच्या इथलं सोन्याचं दुकानाचं नाव आहे. ही शपथ मला खरंच खरंच शपथ मला आयडिया नाही येत काय आहे तर. वाव, त्यांनी खूप प्रेमाने मला कानातले आणले, तर काही विषय नाही, पण जाऊ द्या, सुंदर आहेत, सुंदर आहेत, खूप छान आहेत, खूप छान आहेत. मी असे कानातले घालत नाही, एकदा पण घातलेलं नाही. मी फक्त एवढेले छोट्याले कानातले घालते. ठीक आहे, आपण एक्सचेंज करून आणूया. एवढ्या रात्री त्यांना हे सापडले, आवडले, तीच खूप मोठी गोष्ट आहे. त्यांना त्यांची चॉईस आहे ही, नाहीतर मग राहू देते मी अशीच अशीच माझ्यासाठी. By the way, thank you so much Chavan साहेब. तसे सुंदर आहेत कानातले, बट त्यांची चॉईस आहे त्याच्यामुळं राहू देते. खूप सुंदर आहेत. मी पार माझं जे मला डॉक्टरने दिलेलं आहे ते औषध बिवषध लावून पार झोपायच्या फुल तयारीमध्ये होते. सो फेस इग्नोर करा, मी तुम्हाला घालून दाखवते. शीट, मला याची फिरकीच निघत नाहीये. <laughs> हो, इकडून कानातले फिरवायचे ते, एक पलीकडून ती फिरकीच फिरवत बसले. पण घालून बघूया कसे दिसत आहेत. मी जस्ट छोटाले ते कानाला चिटकून जे असतात का तसेच कानातले घालते. माझ्या लग्नातले पण सोन्याचे कानातले कधी घातले नाहीत, कारण ते खूप मोठे आहेत. Oh my god, oh my god, माझ्या नवऱ्याने मला प्रेमाने गिफ्ट. वाव, सुंदर दिसत आहेत, सुंदर आहेत. घालत नाही, बट it's beautiful, खूप छान आहेत. माझ्या नवऱ्याची चॉईस छान आहे, छान आहेत बरं का. पण मला खूपच वेगळं वाटायला कधी घा.